राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं मतदान संपलं. आता सगळ्यांनाच निकालाची प्रतीक्षा लागली आहे. महाराष्ट्राची सत्ता नेमकी कोणाकडे जाणार, पश्चिम महाराष्ट्रात कोण बाजी मारणार आणि कोणाचा कस लागणार, पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे, या संदर्भात आढावा घेतलाय पश्चिम महाराष्ट्रातील पत्रकारांसोबत.
नमस्कार, मी रामराजे शिंदे, N D T V मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मतदान पार पडलेलं आहे, आता प्रतीक्षा आहे निकालाची. आमदार कोण होणार हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, पण तो पश्चिम महाराष्ट्राचं नेमकं गणित काय आहे, इथले सर्व ज्येष्ठ पत्रकार जे आहेत ते पुण्यामधले, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. मला अगोदर सांगा की पुण्यामधलं, म्हणजे सुरुवात आपण पुण्यातून करूयात, कारण पुणे हे लोकसभेला पण गाजलं होतं. तर पुण्यामधलं कसबा असेल किंवा कोथरूड असेल, तिथलं गणित काय आहे, कोण वाटतं की तुम्हाला उमेदवार आता निकालामध्ये दिसून येईल?
पहिल्यांदा मला असं वाटतं की कोथरूडबद्दल आपण बोलूयात. कोथरूडमध्ये तिरंगी लढत होती मनसे, भाजप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना. ह्याच्यामध्ये चंद्रकांत पाटील जे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहेत ह्यांच्यापुढे शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे आणि मनसेचे किशोर शिंदे यांचं आव्हान आहे. तर त्याच्यामध्ये सध्या दोन हजार एकोणीसची निवडणूक पाहता ही चंद्रकांत पाटील यांना खूप जड गेलेली होती, ते पंचवीस हजार मतांनी निवडून आले होते. कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला मानले जाताना पंचवीस हजाराचं मताधिक्य म्हणजे तसं खूप कमी होतं. ह्यावेळेस दादा पंचवीस हजारच्या पुढे किती जातात हा एक उत्सुकतेचा विषय आहे. त्यांनी गेल्या बरेच महिन्यांपासून त्यांनी बरंचसं काम चालू केलेलं होतं. त्यांचं विकास कामाचं सामाजिक काम ह्याच्यावर भर होतं आणि शिवसेनेचा पण जो कट्टर मतदार आहे, बहुजन आणि इतर वर्ग ह्याच्यामध्ये जे फाईट व्हायची शक्यता असं मानलं जाते, पण ह्याच्यामध्ये चंद्रकांत पाटील सध्या तरी सरस असं दिसत असं वाटतंय. आणि कसब्याचं पाहायला गेलात तर रवींद्र धंगेकर हे जायंट किलर ठरलेले होते पोटनिवडणुकीमध्ये. कसब्यामध्ये त्यांनी पंचवीस वर्षांत अठ्ठावीस वर्षांत भाजपनं हा कसबा काढून घेतलेला होता. इथं काटेकी टक्कर आहे, बरीचशी वेगवेगळी समीकरणं आहेत. भाजपने हिंदुत्वाचं कार्ड इथंच ठेक केलेलं आहे. धर्मयुद्ध जो पहिला भाषणातला मुद्दा होता तो फडणवीसांनी ह्या सभेत इथे कसब्यातल्या उच्चारलेला होता. तर त्याच्यामुळे हिंदू मतदान पण बाहेर पडलेलं आहे, मुस्लिम मतदान पण बऱ्यापैकी बाहेर पडलेलं आहे. इथे घासून निवडणूक आहे. लोकसभेसारखं जसं भाजपला पंधरा हजाराचं मताधिक्य कसब्यातनं मिळालेलं होतं ते असं इथं राहणार नाहीये, ते बऱ्यापैकी कमी होईल. पण ह्याच्यामध्ये कोण जिंकून येतं हे फार बघणं महत्त्वाचं आहे.
अच्छा, शहरी भागातला मतदार कोणाकडे जाताना दिसतोय?
शहरी भागात मोठ्या शहरामध्ये महायुती किंवा भाजपच्या बाजूनं तसा लोकांचा कल दिसतोय. मात्र ज्या मतदारसंघात ग्रामीण टच आहे किंवा ग्रामीण भागातनं मतदान जास्त आलेलं आहे यामध्ये आघाडीसुद्धा स्ट्रॉंग आहे. ग्रामीण भागाचे विशेषतः शेतमालाचे भाव वगैरे याचा परिणाम त्या भागात झालेला दिसतोय. त्यामुळे शहरात आत्ता जरी युतीचं मतदान पुढं असलं तरी आघाडी ही नेक टू नेक फाईट द्यायच्या स्थितीत आहे आत्ता.
मला अगोदर तुम्हाला विचारायचं की कसब्यामध्ये कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
कसब्यामध्ये खरंच सांगता येत नाही, म्हणजे आपण एक कोणतरी नाव घ्यायचं आणि थोडंफार मताने दुसरं कोणतरी निवडून यायचं, ह्याच्यात सांग सांगता येत नाही अशी स्थिती आहे.
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, तुम्हाला काळा पाणी मिळणार नाही, पण तरी सुद्धा काय नाव आहे तुमच्या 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 अंदाजाने?
नाही नाही काळ्या पाणी काळ्या पाणी कसं आता प्रभाग वाईज मला मतदारांची एकतर संख्या घेऊन बसावं लागेल कुठं मतदान झालेलं आहे, कारण की तर प्रत्येक प्रभाग पाच प्रभाग आहेत, प्रत्येकाचं काय नाही कसं काय काय दोन ऑप्शन नाही, कोणी येऊ शकतं, काय होऊ शकतं.
दोनच ऑप्शन आहे उमेदवार, तुमचा अंदाज काय?
कसब्यात रासने आणि धंगेकरमध्ये फाईट आहे. आत्ता लोकसभेच्या दृष्टीनं बघितलं तर दीड दोन हजारांना रासनेला एज आहे असं वाटतंय आत्ता.
बर, आणि इकडे चंद्रकांत दादांचं
चंद्रकांत तर थ्रू आउट निघाले ते. ते काय मुळात चंद्रकांत दादांचं फार मोठं कर्तृत्व नाही आहे. तो मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा आहे, त्यामुळे पक्षाचा कोणी उभारला असता तर तो निवडून येतो म्हणून हाही येणार आहे. बाकी काही.
अशी एक चर्चा झाली की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे सगळ्यात मोठ्या मताधिक्यानं निवडून यायची शक्यता आहे त्यात चंद्रकांत पाटलांचं नाव एक क्रमांकाला असू शकतं अशी चर्चा चालू झालेली आहे.
त्याचा फायदा कुठे तर होणार आहे, कारण ब्राह्मण उमेदवार तुम्ही राज्यसभेत पाठवलेला आहे. दिगंबर, मला सांगा की इंदापूरचं काय गणित आहे, कारण सगळ्यांचं लक्ष तिथं लागलेलं आहे.
इंदापूरचा विजयी उमेदवार ठरवण्याचं काम हे प्रवीण माने करणार आहेत, कारण प्रवीण मानेंना किती मतं पडतात, जर जर तीस हजारापेक्षा जास्त मतं पडली तर इंदापूरमध्ये काही होऊ शकतं. आतापर्यंत तो दोघांचा बालेकिल्ला समजला जायचा, भरणे आणि पाटील यांचा, परंतु आता प्रवीण मानेंनी ज्या पद्धतीने निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली त्यावरून असं वाटतंय की निश्चितपणे या ठिकाणी ट्विस्ट निर्माण झालेला आहे. त्यामुळे आज प्रवीण माने दोघांचीही मतं खातील, कारण बाँड्रीवरची मतं जी आहेत ती प्रवीण माने खातील, कारण त्यांची जी संस्था आणि त्यांचा सगळा त्या ठिकाणचा असलेला जनसंपर्क आणि त्यांनी केलेलं निवडणुकीचं नियोजन, त्यामुळं दोघांचीही मतं खातील असं मला वाटतंय.
कोणाची मतं खातील प्रवीण माने? कोण येईल तिथे निवडून? काय
आज तरी ते सांगता येणार नाही, कारण दोघांकडे पण वोट बँक नाही, तसं सांगता येणार नाही, कारण की दोघांच्यात खूप काटेकी टक्कर आहे इंदापूरमध्ये, जे काही पहिल्यासारखं
जर सांगायचंच म्हटलं तर बरं, मनातलं सांगू नका, डोक्यातलं सांगा.
<laughs> नाही
तरी सुद्धा एक अंदाज असतो पत्रकारांना की हा उमेदवार येऊ शकतो, हे कॅल्क्युलेशन आहेत.
नाही आतापर्यंत होता अंदाज, पण त्या प्रवीण मानेंच्या उमेदवारीमुळे दोघांनी ट्विस्ट केलाय, कारण हर्षवर्धन पाटलांच्या मागं जी मराठा वोटर बँक आणि शरद पवारांमुळे तुतारीमुळे मुस्लिम वोटर बँक कशा पद्धतीने ते रिस्पॉन्स करेल, त्यामुळं आणि भरणेंचं गेल्या पाच वर्षात त्यांनी केलेले विकासाची काम असतील किंवा माधव पॅटर्न त्यांचा असेल तिथला, तो किती रित्या परिणामकारक ठरतोय हे आपल्याला बघावं लागेल.
काय
त्यामुळे आज तरी निश्चितपणे आपल्याला सांगता येणार नाही.
उमेशजी, काय वाटतंय तुम्हाला?
तुम्ही तुम्ही दराडेनं जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी देतो. माझा जो अंदाज पत्रकार म्हणून पत्रकारांना विचारलं तर त्यांनी काहीतरी अंदाज दिला पाहिजे. म्हणजे तुम्ही विचारता म्हणजे काहीतरी अपेक्षित आहे म्हणून तुम्ही विचारता. काही सांगताच येत नसेल तर मग बोलायचं कशाला, असं माझं असं माझं मत आहे. तिथं दत्ता भरणेंना जास्त संधी आहे, कारण आता तुम्ही यांना जे विचारलं त्याच्यामध्ये प्रवीण माने हे जास्तीत जास्त मॅक्सिमम मतं ही हर्षवर्धन पाटलांची घेणार आहेत. म्हणजे तुम्ही सत्तर टक्के मतं ते हर्षवर्धन पाटलांची घेतील आणि तीस टक्के मतं ते भरणेंची घेतील. त्या
हर्षवर्धन पाटीलची काय
जातीचं गणित आणि त्यामुळं भरणेंना संधी जास्ती आहे
ओबीसी वोट बँक भरण्याच्या पाठीशी
निश्चितपणे. तिथला जो धनगर समाज आहे तो एक घट्टा हा भरणेंच्या पाठीशी असेल आणि मराठा समाजामध्ये नाही म्हटलं तरी विभागणी आहे. आणि अदर अदर ओबीसी जो आहे तो भरणेंच्या बऱ्यापैकी मागं असेल.
अजितदादांची,
मुस्लिम मतदार तिथं फारसा नाही आहे इंदापूर शहर सोडलं तर
पण अजितदादांची ताकद पण आहे भरणींच्या मागे.
निश्चितपणे. म्हणूनच म्हटलं ना, भरणे निवडून येतील असंच मी म्हणतोय.
म्हणजे की कुठेतरी प्रवीण मानेच्या फटका जो आहे,
प्रवीण मानेंच्या उमेदवारीमुळेच भरण्याची शक्यता सर्वाधिक आहे.
म्हणजे की हर्षवर्धन पाटलांचं पुन्हा राजकीय कारकीर्द.
पुन्हा काय, आता दहा वर्ष गेलेत, कदाचित पाच वर्ष काढावी लागतील.
यावेळची निवडणूक पृथ्वीराज बाबांसाठी खूप कठीण असणार आहे. हॅट्रिक होईल का ते बघावं लागणार आहे, कारण आम्ही पण मतदारसंघामध्ये गेलो होतो तर तर कोविडच्या मध्ये अतुल बाबांनी केलेलं काम, त्यांच्या संस्था कृष्णा हॉस्पिटल त्या माध्यमातून केलेलं काम जे आहे ना ते लोकांना दिसत होतं. त्यामुळे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, युथमध्ये अतुल बाबा आहेत, परंतु जो मॅच्युअर वोटर आहे,
एका बाजूला पृथ्वी अतुल भोसलेंनी गेल्या पाच वर्षात विशेषतः तुम्ही कोरोनाचा उल्लेख केला त्या काळातलं काम, आणि दुसऱ्या बाजूला पृथ्वीराज बाबांची प्रतिमा, असं ते लोकांच्या मनातलं द्वंद्व आहे. आणि मला असं वाटतं की काही प्रमाणामध्ये जी काही एक ह्याची भावना असते आपुलकीची, त्याच्यातनं कदाचित बाबांना एज वाटतं मला.
काय वाटतं दिगंबर, कोण आहे बाबा येतील का?
बाबा येतील तिथं, बाबाच येतील तिथं.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, अतुल भोसले येतील असं मला.
का बरं?
अतुल भोसलेच्या <clears throat> एकतर तरुण आहे आणि पृथ्वीराज बाबाच्या मागं राष्ट्रवादी पूर्ण ताकदीनं उभा राहील का नाही याबद्दलही मध्यंतरी चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळं समजा तिथलं अंतर्गत राजकारणात कसं होईल, कारण उदयन महाराज किंवा ही लोकही तिकडं मदत करतील या दृष्टीने अतुल भोसले असं मी ऐकतोय. मी काय मतदारसंघात ते गेलेलं नाही, हे लोक फिरून आलेत मतदारसंघातनं, पण अतुल भोसलेंचं मी ऐकल्यानुसार अतुल भोसले पुढं.
कोण आहे?
मी काय त्या मतदारसंघात गेलो नाही, पण माझं एक पर्सनल मत म्हणून सांगतो, एक पृथ्वीराज बाबा एक ह्या सगळ्या महाराष्ट्राचा सगळं म्हणतात ना चिखल झाला महाराष्ट्राचा, एक सोबर चांगला एक अभ्यासू माणूस म्हणून पाहिजे तर बाबा सभागृहात पाहिजे, तसं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे, म्हणजे की मेजॉरिटी बाबाच्या बाजूने दिसून येते आता. <laughs> परंतु मग पुणे असेल किंवा हा जो भाग आहे पश्चिम महाराष्ट्राचा, त्याच्यामधला आणखीन एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे की तासगाव, तिथं आर आर पाटील यांचा मुलगा उभा आहे आणि विरोधामध्ये संजय काका पाटील जे की खूप ज्येष्ठ आहेत. तिथलं काय गणित आहे असं वाटतं मला?
आर आर पाटलांचा जो मुलगा आहे तर त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये सर्व ठिकाणी घरोघर जाऊन चांगल्या प्रकारे प्रचार केलेला आहे आणि त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्यामुळे या वेळेस युवक त्याच्यामुळं पाठीशी मोठ्या प्रमाणात राहतील असं वाटतंय. संजय काकांनी खासदार म्हणून काम केलेलं आहे, पण आता संजय काकांचं नेतृत्व जुनं झालं आहे आणि आता मतदारांमध्ये नवीन नेतृत्व अपेक्षित आहे. त्यानुसार आर आर पाटलांचा मुलगा विजयी होऊ शकेल असं वाटतंय.
तुम्हाला काय वाटतं उमेश?
मला असं वाटतं की तिथं संजय काकांनी उभाच राहायला नको होतं. एकदा पराभूत झाल्यानंतर पुन्हा पंचवीस वर्षाच्या पोराकडनं ते नक्की पराभूतच होणार आहेत. त्यांनी त्यांच्या संजय काकांनी त्यांच्या मुलाला उमेदवारी दिली असती आणि तो मुलगा पडला असता तरी हरकत नव्हती. आता एकदा लोकसभेत पडल्यानंतर पुन्हा ते विधानसभेत तेही पंचवीस वर्षाच्या मुलाकडनं ते पडणारच हे नक्की आहे.
बरं, राजकीय अस्तित्व पुन्हा धोक्यात येईल.
शंभर टक्के अस्तित्व धोक्यात आहे, कारण पाच वर्षात काय काम केलं त्यांनाच माहिती आहे खासदार म्हणून, त्यात ते पडलेच आहेत. आणि रोहित पाटलांची क्रेज तुम्ही कदाचित जाऊन आला असाल, निश्चितपणे रोहित पाटील हे चांगल्या मतांनी निवडून येणार आहेत.
बिलकुल कॉपी आहेत रोहित पाटील, हा
आर आर आबाची प्रचंड सहानुभूती आहे आबांचा मुलगा म्हणून.
मी तिथे गेलो.
आणि केवळ सहानुभूती नाही आहे, मी पण जाऊन आलोय आणि पर्सनली त्या रोहित पाटलांना मी ओळखतो गेल्या तीन चार वर्षापासून, तोही जवळनं. सेम कॉपी आहे तुम्ही म्हटला तसं. आणि नुसती सहानुभूती म्हणून आहे तर संपर्क आहे, गावागावात संपर्क आहे. आणि विशेषतः तासगाव शहर ठीक आहे, पण ग्रामीण भागामध्ये तासगावच्या तिकडे कवठे महांकाळच्या गावागावात संपर्क आहे.
बारामतीचा काय उमेश?
अजित पवार.
अच्छा, एका ओळीत तुम्ही सांगून टाकलं लगेच.
हा,
पण पवार साहेब उभे होते कृष्ण बनवून
तिथल्या तिथल्या लोकांनी असं ठरवलेलं आहे मनातल्या मनात, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं तसं मी त्याही मतदारसंघात जाऊन आलो. बेसिकली काय आहे की तिथल्या लोकांनी ठरवलेलं आहे लोकसभेला सुप्रिया सुळे, विधानसभेला अजित पवार. अजित पवारांना मतदान करायचं नाही, म्हणजे जेव्हा सुप्रिया सुळे होतं तेव्हा अजित पवारांनी मत मागणं चुकीचं आहे असं लोकांना वाटत होतं. मात्र जेव्हा अजित पवार उभे आहेत तर त्यांना मत न देण्याचं कारण काय आहे? कारण एवढं अजित पवारांनी एवढं काम बारामतीत केलेलं नाही आहे. आता लोक असं म्हणतील की ते शरद पवारांमुळे झाले, मान्य ना, पण शेवटी मुलगा कर्तबगार झाल्यानंतर मुलगाच बघतो आणि त्यालाच क्रेडिट जातं ना. त्यामुळं आपण बाहेरून काही जरी म्हणत असलो तरी बारामतीतल्या लोकांच्या मनात काय होतं आणि त्यांनी काय मतदान केलं हे महत्त्वाचं आहे.
मला तुमच्या सगळ्यांकडून कौल जाणून घ्यायचा आहे की बारामतीबद्दल काय, अजित पवार की युगेंद्र पवार?
अजित पवार.
अजित पवार की
अजित पवार.
अजित पवार.
अजित
पवार सांगितलं आहे.
युगेंद्र पवार असतील असं माझं मत आहे. त्याचं कारण असं आहे की तिथं प्रत्यक्ष गेल्यानंतर असं तिथलं ग्राउंड जे आपण रिपोर्टिंग म्हणतो तिथं लक्षात प्रत्यक्ष लोकांच्या ओठी अजित पवार आहेत, पण पोटी शरद पवार आहेत. ग्रामीण भागात प्रचंड त्यांना सहानुभूती आहे. शहरी भागातला जो मतदार आहे तो जो काही निर्णय घेईल त्याच्यावरती, त्यामुळे निर्णय हा थोडा वेगळा असू शकतो.
तुम्ही म्हणताय तसं धक्कादायक, कारण अजित पवारची गाडी होती, इथं आल्यानंतर स्लो झाली.
हा, एक्झॅक्टली तेच म्हणतो. हा, त्याच्यामुळे
तुम्ही युगेंद्रचं नाव घेतलंय. काय?
अजित पवार.
लीड कमी होईल पण अजित पवार.
मला वाटलं युगेंद्र पवार येतील. साहेबांची सहानुभूतीची लाट आहे अजूनही.
अच्छा, सहानुभूती लाट आहे. म्हणजे बारामतीमध्ये मेजॉरिटी तरी अजित पवार आहे असं दिसून येते, परंतु मग कोल्हापूरच्या काय होईल?
कोल्हापूरमध्ये मला असं वाटतं की सतेज पाटलांचा जो सगळा ड्रामा जो झालेला आहे त्याच्या बाजूने सहानुभूती निर्माण झालेली आहे आणि तिथे येतील येतील असं.
महाडिक आहे तिकडे पुन्हा
मुद्दा काय, बंटी सतेज पाटील हे आता स्ट्रॉंग नेतृत्व काँग्रेसचं म्हणून पुढे यायला लागलेलं आहे.
आहेत.
आणि मुख्यत्वे कोल्हापुराचा जर आपण पिंड बघितला तर शक्यतो सत्ताधाऱ्याच्या विरोधी मतदान करणं हा त्या भागातल्या लोकांचा एक कल राहतो. त्यानुसार किमान पाच ते सहा मतदारसंघ आघाडी तिथे जिंकल असं आत्ताचं चित्र आहे.
आघाडीलाच चांगलं वातावरण आहे तिथं. शरद पवारांच्या तुतारी तिथं बऱ्याच ठिकाणी मुश्रीफांच्या विरुद्ध पण त्यांनी केला, तिथला प्रचार असेल किंवा सगळं जे नियोजन केलं त्या परिसरातलं, सातारा आणि कोल्हापूर परिसरात आघाडीचं वर्चस्व चांगलं राहील.
काय होते पुरोगामाची राजधानी कोल्हापूरमध्ये?
कोल्हापूरमध्ये बऱ्यापैकी आघाडीला जागा मिळतील, मात्र हसन मुश्रीफ मात्र तिथे येतील असं माझं स्वतःचं मत आहे. हसन हो, शंभर टक्के येतील.
अच्छा, कारण अं, यांना
तिथं तुमचे बाटेंगे कटे ऐका ना, बाटेंगे कटेंगे किंवा काय जी काय जे आहे ते तिथं त्याचा कटेंगे बटेंगे त्याचा काय तिथं परिणाम नाही आहे. तिथं अं, हसन मुश्रीफ समाज धर्म हा तिथं राहत नाही आहे. मी स्वतः अं, त्या मतदारसंघात त्याही मतदारसंघात मी जाऊन आलो, तर माझं स्वतःचं मत असं आहे की तिथं सत्तर तीस असं जे मी लोकांशी बोललो ते सत्तर तीस होतं. सगळ्या जातीच्या धर्माचे लोक हसन मुश्रीफ म्हणत होते. त्यामुळे मला स्वतःचं गट फिलिंग असं आहे की तिथं हसन मुश्रीफ येतील. बाकी इकडं राजेश क्षीरसागरांचं काय होईल वगैरे ते जिल्ह्यात आणि शहरात दक्षिण उत्तरमध्ये आणि वेगळ्या गोष्टी आहेत, पण हसन मुश्रीफ नक्की येतील असं माझं स्वतःचं ठाम मत आहे.
तुम्हाला काय?
तो हसन मुश्रीफच्या दृष्टीने थोडं सकारात्मक वातावरण, पण बाकी ठिकाणी मात्र आघाडी जे आहे ते आघाडीला बऱ्यापैकी तिथं वातावरण चांगलं दिसतंय. कोल्हापूरचा भाग जो आहे तिथले स्थानिक प्रश्न वेगळे आहेत, तिथं
समरजित मग पक्ष बनवून बदलून काय पायावर तोंडा मारून
फार हां त्यामुळे फारसा फरक काय पडेल असं वाटत नाही मला. पण तिथलं चित्र हे असं पडेल, तिथले स्थानिक प्रश्नावरती इलेक्शन चालते, बाकीचे राजकीय जे विषय असतात ते जरा मागे पडतात आणि तिथले स्थानिकांचे जे एकमेकांची असलेली मैत्री किंवा दुश्मनी याच्यावरती इलेक्शन असते, त्यामुळे इथे तसं चित्र दिसेल.
अच्छा, कोण हसन मुश्रीफ का समरजित?
हसन मुश्रीफ.
तुम्हाला काय वाटतं?
हसन मुश्रीफ.
तुम्हाला काय वाटतं?
मुश्रीफच येतील.
मुश्रीफाचं अं, बाजूने कल जो आहे तो तुमच्या सर्वांचा दिसून येते, निकालामधून स्पष्ट होणारच आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून सुद्धा कोण कोणाच्या कुंडलीमध्ये राजयोग आहे हे सुद्धा पुण्यातील या पत्रकारांनी स्पष्ट केलेलं आहे. Ramraj Shinde, N D T V, Pune.